मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयांची निधी राज्य मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत सर्व पात्र महिलांना हा लाभ हस्तांतर होणार आहे. पण हा हप्ता पंधराशे रुपये मिळणार की एकवीसशे रुपये हा प्रश्न आता तुम्हाला देखील पडलाच असेल. एवढंच नाही तर काही लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचे पैसे मिळणार नसल्याची माहिती समोर येत आहे. सरकारने लाभार्थ्यांची छाननी पूर्णपणे सुरू केली नसली तरी तक्रार आल्यास ज्या महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे अशा महिलांना हप्ता मिळणार नाही सांगितले जात आहे. याआधी छगन भुजबळ यांनी अपात्र महिलांनी स्वतःहून आपली नावे काढून घ्यावीत असे सांगितले होते. आता ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी आहे त्याच लाभार्थी महिलांच्या खात्यात सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत हप्ता जमा होणार आहे. दरम्यान एकवीसशे रुपये हप्ता कधीपासून मिळणार असाही प्रश्न अनेकांच्या मनात आहे. आता या योजनेबाबत मंत्री Aditee Tatkare यांच्याकडून मोठी अपडेट देण्यात आली आहे. याआधी यावर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आपली भूमिका स्पष्ट केली आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनात आणि त्यानंतरच्या काळात यावर सकारात्मक विचार होणार आहे. मात्र आता मिळणारा हप्ता हा पंधराशे रुपयांचाच लाभ मिळणार आहे. यासाठी तीन हजार सहाशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली असल्याचे त्यांनी सांगितले. डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिलांनी योजनेचा लाभ घेतला आहे. ज्यांच्या उत्पन्नात वाढ झाली अशा महिलांनी लाभ परत केला. ज्या महिलांनी वेगवेगळ्या योजनांसह या योजनेचा लाभ घेतला अशा महिलांना या योजनेतून वगळले जाईल. तसेच ज्या महिलांचे या योजनेअंतर्गत एकापेक्षा अधिक खाते आहेत त्या महिलांना देखील वगळण्यात येणार असल्याचे Aditee Tatkare यांनी सांगितले आहे. नियमामध्ये नसलेल्या लाडक्या बहिणींनी आपले अर्ज स्वतःहून मागे घ्यावेत, अन्यथा त्यांच्याकडून दंडासह त्यांच्याकडून रक्कम वसुली केली जाईल, असा इशारा अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ यांनी काही दिवसांपूर्वी दिला होता. छगन भुजबळ म्हणाले होते की, जे या नियमात बसत नाही त्यांनी स्वतःहून नाव काढा म्हणून सांगायला पाहिजे. जे पैसे दिले ते परत मागण्यात काही अर्थ नाही, ते मागण्यात येऊ नये. यापुढे लोकांना सांगावं नियमात बसत नाही आणि स्वतःहून आपलं नाव काढून घ्यावी. जे नावे काढून घेणार नाही त्यांच्याकडून मात्र दंडासह वसुली करता येईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण न्यूज अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.